आज आपण आलेलो आहोत टाकळी मंदिरामध्ये, रामदास स्वामींनी त्या स्वतःच्या हाताने बनवलेलं गोमय मारुती या मंदिरामध्ये.
नमस्कार, मी कृष्णा नाईक, Nashik Natureमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलो आहोत श्री रामदास स्वामी नगर येथील गोमय hanuman मंदिरच्या इथे. या मंदिराविषयी पुढील माहिती सांगतील
व्यवस्थापक दीपक कुलकर्णी.
मंदिराचे व्यवस्थापक श्री दीपक कुलकर्णी सर.
नमस्कार. जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
जगी धन्य ही टाकळी पुण्यभूमी, अनुष्ठान केले असे रामनामे. असंख्यात सामर्थ्य गोमय मारुतीचे, गोदातटी स्थान हे जागृतीचे. असं हे पुण्यस्थान तपोभूमी रामदास स्वामीची. रामदास स्वामी 1620 ते 1632 या 12 वर्षे इथे तप करून श्रीरामाला प्रसन्न करून घेतले. 1633 मध्ये ज्यावेळेस तिथून निघाले त्यावेळेस त्यांनी ही स्वतःच्या हाताने गोमय म्हणजे गाईचं शेण, गोमूत्र आणि राख यापासून ही मारुतीची मूर्ती बनवलेली आहे. ही मारुती आजही भक्तांना समर्थांची प्रसिद्धी देतात.
त्याचप्रमाणे समर्थांनी इकडे तपश्चर्या केली होती 12 वर्षे.
हा,
त्या ठिकाणी समर्थांनी 12 वर्षे तपश्चर्या केली होती
12 वर्ष तपश्चर्या करून हे तपोभूमी केलेली आहे. इथेच तुमचं मारुती स्तोत्र, रामायणातील बालकांड असे लिखाणही झाले. त्या हिशोबाने ही साहित्यिक भूमी पण आहे.
व गायत्री मंत्राचा त्यांनी
गायत्री मंत्राचं हे त्यांनी तप इथे अर्धा किलोमीटरवरती गोदावरी आणि नंदिनी नदीचा संगम आहे.
संगम
त्या संगमावरती तप करून गायत्री मंत्राचे पुरस्चरण केलेलं आहे तिथे.
पुरस्चरण केलेले. त्याचप्रमाणे येथून श्री रामदास स्वामी हे रोज काळाराम मंदिराच्या दर्शनाला जात असत. असे हे श्री गोमय hanuman मंदिर सर्व पूर्ण महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण भारतामध्ये प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे भीमरूपी हे स्तोत्र सुद्धा श्री समर्थांनी येथेच लिहिले आहे.
इथेच लिहिले, करुणाष्टक इथेच लिहिले गेले.
करुणाकर व
त्यांचा समर्थांचा हा पहिला मठ, पहिला मारुती आणि पहिले शिष्य श्री उद्धव स्वामी
यांची समाधी
यांच्या नावानेच इथे आपल्याला हे आहे.
व त्याच मंदिराच्या बाजूलाच इथे त्यांचे एक तप, ज्या ठिकाणी ते तप करायचे त्या ठिकाणची गुफा जवळच आहे, ती पण आपण थोड्या वेळाने बघूया.
त्या ठिकाणी गुहा आहे.
धन्यवाद. मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रिय बुद्धिमत्तां वरिष्ठम वातात्मजं वानरमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद सर.
दासनवमी, hanuman जयंती हे कार्यक्रम होतात. तसेच दर शनिवारी कीर्तन, महाप्रसाद आणि आरती असा कार्यक्रम असतो. दर पौर्णिमेला आपण एक आता जप राम नाम श्रीराम जयराम जय जय राम हा 13 अक्षरी राम नाम जप 13 तास अखंड करत असतो, सकाळी 6 ते संध्याकाळी 7. माझी सगळ्यांना विनंती आहे की आपणही याचा लाभ घ्यावा.
आणि वार्षिक कार्यक्रम कोणकोणते असतात सर?
वार्षिक कार्यक्रमामध्ये दासनवमी, hanuman जयंती,
श्रीरामनवमी,
रामनवमी हे 3 कार्यक्रम असतात. त्यावेळेस भंडारा असतो. दासनवमीच्या वेळेस दासबोध पारायण असतं 10 दिवसाचं, त्यातही सगळ्यांनी भाग घ्यावा.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय जय राम कृष्ण हरी.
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 जय जय राम कृष्ण.